ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. खारघरच्या निवासी वस्तीत कोल्ह्याचा संचार दिसून येत आहे. शहरातील वास्तुविहार आणि सेलिब्रेशन गृहनिर्माण सोसायटीच्या आवारात तसेच खाडी किनाऱ्यालगत रस्त्याच्या कडेला असलेल्या पदपथावर कोल्ह्याचा वावर असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे वन विभागाने तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी रहिवाशांकडून केली जात आहे. निसर्गरम्य शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खारघर शहराचा सिडकोकडून विकास कामे हाती घेतल्यावर परिसरातील शेतजमिनींवर टोलेजंग इमारती उभ्या राहू लागल्या. त्यामुळे परिसरातील हिरवे डोंगर भकास झाले आहेत. त्यामुळे जंगली प्राण्यांचे प्रमाण खूप कमी झाले. दरम्यान गेल्या वर्षी खारघर सेंट्रल पार्कमधील पाणथळ जागी सोनेरी रंगाच्या कोल्ह्याचे दर्शन झाले होते. तर खारघर सेक्टर 17 येथील खाडीकिनारी विविध प्रकारचे पक्षी खाडीलगत पक्ष्यांचा फोटो काढण्यासाठी एका छायाचित्रकाराने कोल्ह्याला कॅमेऱ्यात कैद केले होते. दरम्यान गेल्या 2 दिवसांपासून कोल्हा येत असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे सोसायटीच्या आवारात तसेच खाडी किनारी रस्त्यांवर मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झाला आहे. खारघर डोंगरावर 50-60 वर्षांपूर्वी घनदाट जंगल असल्यामुळे कोल्हा, लांडगा, वाघ, सिंह आदी प्राणी वास्तव्य करत असत. डोंगरावरील फणसवाडी, चाफेवाडी पाड्यातील शेळी, बकरी रात्रीच्या वेळी हिंस्त्र पशूंनी शिकार केल्याचा ग्रामस्थ सांगतात. अशातच पदपथावर कोल्हा दिसल्याने नागरिकांना विविध चर्चा रंगल्या आहेत. तर दिसणारा प्राणी कोल्हा नसून तरस असल्याची चर्चा सोशल मीडियावर रंगल्यामुळे नागरिकांमध्ये अधिकच भीतीचे वातावरण पसरले आहे.